प्रिय मित्रांनो, आज गुरुवार आणि 17 एप्रिल आणि आज आपण पायधुणीचा सण साजरा करतो. तसे पाहता आजच्या उपासनेनुसार आपण 3 सण साजरे करतो. पहिला सण पायधुणीचा म्हणजे सेवेचा. दुसरा सण आपण पवित्र साक्रामेंत म्हणजे ख्रिस्त शरीर साक्रामेंत प्रभू येशू ख्रिस्त स्थापन करतो आणि त्याद्वारे तो आपल्या स्वतःची शरीर जगाला खायला देतो. आणि तिसरा सण हा धर्मगुरू पदाचा सण, ज्या वेळेला प्रभू येशू ख्रिस्त धर्मगुरू पद स्थापन करतो आणि त्याद्वारे ह्या जगामध्ये त्याचा हा साक्रामेंताचा संस्कार साजरा करण्यासाठी आणि इतरांचे पाय धुण्यासाठी सेवेसाठी तो त्यांना महामंत्र देतो. म्हणजेच अशा प्रकारचे 3 सण आपण साजरे करीत आहोत. आणि पहिल्या वेळेला प्रभू येशू ख्रिस्ताने जेव्हा आपल्या शिष्यांचे पाय धुतले त्यावेळेला त्याने सांगितलं की ज्या प्रकारे मी प्रभू आणि देव असून देखील मी तुमचे पाय धुतलेले आहेत, म्हणून तुम्ही देखील जा आणि इतरांचे पाय धुवा. प्रिय मित्रांनो, प्रभू येशू ख्रिस्त स्वतः खाली वाकला आणि त्याने आपल्या शिष्यांचे पाय धुतले, म्हणजे तो किती नम्र झाला आणि त्या नम्रतेद्वारे त्याने जगाला उदाहरण दिलेलं आहे की माणसाच्या ह्या महानतेपेक्षा त्याची नम्रता त्याला अधिक महान बनवते आणि दुसऱ्यांच्या सेवेद्वारेच तो मोठा बनतो. म्हणून आज आपण मदर तेरेसासारख्या व्यक्तीचा किती मोठा सन्मान करतो. हो माझ्या प्रिय बंधूंनो, संपूर्ण जगात तिचं कौतुक केलं जात आहे. दुसऱ्या बाजूने आपण ख्रिस्त शरीर संस्कार स्थापन करतो. हो माझ्या प्रिय बंधूंनो, प्रभू येशू ख्रिस्ताने शेवटच्या भोजनाप्रसंगी त्याने आपल्या हातात भाकर घेतले आणि म्हटले, हे माझं शरीर आहे, हे तुम्ही घ्या आणि खा. त्याने त्यांना पेला दिला आणि सांगितलं, हे माझं रक्त आहे, हे तुम्ही घ्या आणि प्या. माझं शरीर आणि माझं रक्त पिल्याशिवाय तुमच्यामध्ये जीवन नाही.
हो माझ्या प्रिय मित्रांनो, प्रभू येशू ख्रिस्ताने त्याच्या स्वतःचं शरीर आणि रक्त आपल्याला दिलेलं आहे अशासाठी की आपण खरोखर ख्रिस्ती बनावे आणि प्रभू येशू ख्रिस्ताची तत्वे आपल्या जीवनात आणि आपल्या रक्तात भिनवावी आणि त्याद्वारे आपण आपलं शरीर ख्रिस्तमय करावं, म्हणजे दुसऱ्यांच्या सेवेसाठी आणि दुसऱ्यांच्या तारणासाठी आपल्याला ह्या जगामध्ये खूप वावरता येईल आणि कार्य करता येईल आणि त्याशिवाय आपण कार्य करू शकणार नाही. म्हणून माझे शरीर खाल्ल्याशिवाय, माझं रक्त प्यायल्याशिवाय तुमच्यामध्ये जीवन नाही आणि तुम्ही कार्य करू शकणार नाही. म्हणजेच माझ्या प्रिय बंधूंनो, प्रभू येशू ख्रिस्ताचा हा संस्कार आपल्यासाठी अत्यंत मोलाचा आहे, हे आपण लक्षात घेणे आवश्यक आहे. आणि म्हणून जेव्हा आपण ख्रिस्त शरीर संस्कार घेतो तेव्हा मी ख्रिस्त घेतो, मी ख्रिस्तमय बनतो. माझे विचार, माझी कृती आणि माझ्या मनातील सगळ्या सदिच्छा ह्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या इच्छेप्रमाणे व्हाव्यात. प्रिय मित्रांनो, त्यानंतर आपण पाहतो की प्रभू येशू ख्रिस्त धर्मगुरू पद निर्माण करतो आणि त्या धर्मगुरूला तो ते हक्क देतो. हो माझ्या प्रिय बंधूंनो, आज जगामध्ये आपण पाहतो की प्रत्येक कॅथलिक धर्मगुरू हा तीन प्रकारची व्रत घेतो. म्हणजे येशू ख्रिस्त ज्याप्रमाणे आज्ञाधारक होता आणि ती आज्ञा पूर्ण करण्यासाठी त्याने आपला प्राण दिला, त्याप्रमाणे प्रत्येक ख्रिस्ती धर्मगुरू हा आज्ञाधारक असावा. त्याचबरोबर प्रत्येक धर्मगुरू हा आपण ब्रह्मचर्य जीवन जगत असतो, म्हणजे तो अविवाहित राहतो आणि आपलं संपूर्ण जीवन म्हणजे आपले विचार, आपला त्याग आणि आपल्या स्वतःचं समर्पण ज्याला आपण म्हणतो, म्हणजे शरीर, शक्ती सगळं काही तो त्या कार्यासाठी समर्पित करू शकतो. हे आपण प्रत्यक्ष त्यांच्या जीवनाकडे पाहून पाहू शकतो. प्रिय मित्रांनो, दुसरं एक महत्त्वाचं आजच्या जीवनामध्ये आपण पाहतो आणि ते म्हणजेच की हे धर्मगुरू हे खरोखर आपल्या शिष्यांचे पाय धुण्यासाठी म्हणजे सेवेचं कार्य करण्यासाठी खेड्यापाड्यात जातात आणि तिथे खाणे पिणं किंवा राहणं, कुठे राहायचं, काय करायचं हे सगळं विसरून जातात. परंतु त्यांना माहिती आहे की मी प्रभूची सेवा करण्यासाठी ह्या खेड्यापाड्यात फिरत आहे. म्हणजेच आज प्रभू येशू ख्रिस्ताचं जीवन प्रत्यक्ष त्याच्या जीवनाप्रमाणे बनावं म्हणून तो प्रयत्न करतो. म्हणून धर्मगुरू होणं म्हणजेच खरोखर प्रभू येशूची ती प्रतिकृती आहे आणि त्याप्रमाणे आपण सगळ्यांना प्रेरणा देऊ शकतो, परमेश्वराच्या इच्छेप्रमाणे जगू शकतो.